सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रूपवते या चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि हा अर्ज भरण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या दीक्षा पिंकी शेख उपस्थित असणार आहेत. या निमित्तानं राहता तालुक्यातील सिद्धी संकल्प लॉन, नगर मनमाड हायवे या ठिकाणी भव्य नामांकन रॅली काढण्यात येणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हावं असं आवाहन वंचित आघाडीच्या वतीनं करण्यात येत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील मतदारांच्या आग्रहामुळे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी उत्कर्षा रूपवते यांच्यावरती विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवारी त्यांना जाहीर केली होती. रूपवते यांच्या उमेदवारीचे संपूर्ण मतदारसंघामधून उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत आहे. उत्कर्षा रूपवते यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मतदारसंघामधील सर्व तालुक्यांना भेटी दिल्या आहेत. रूपवते यांना मतदारांनी पूर्णपणे सहकार्य करण्याचं आश्वासन देखील दिलंय. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उत्कर्षा रूपवते चोवीस एप्रिल रोजी बुधवारी नामांकन अर्ज भरणार आहेत. या निमित्तानं राहता या ठिकाणी आयोजित नामांकन रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन उत्कर्षा रूपवते यांनी केलंय.
नमस्कार, मी उत्कर्षा प्रेमानंद रूपवते, शिर्डी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उद्या चोवीस एप्रिल रोजी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
आजवरच्या या प्रवासामध्ये आपण मायबाप जनता मोठ्या संख्येने माझ्या मागे उभे राहिला आहात. माझं मनोबल, माझं पाठबळ वाढवत आहात. उद्या माझ्या आयुष्यातला मोठा दिवस आहे आणि या दिवशी आपण सगळे माझ्या सोबत असावात ही माझी इच्छा आहे. आपण सगळे या सगळ्या प्रवासामध्ये माझ्यासोबत यापुढेही राहाल अशी मी आशा करते आणि उद्या चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता सिद्ध संकल्प लॉन इथे मी आमची आपली सगळ्यांची वाट बघत आहे. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.